आठवी शिकते. मित्रांनो, आज आपल्या शाळेमध्ये पुन्हा एकदा भेट देण्यासाठी ते मागे जे सर आले होते ना, आधारवेल फाउंडेशनतर्फे जे सर आले होते ना, ते आज पुन्हा आले आहेत आणि त्यांनी आपल्याला काहीतरी सरप्राईज देण्यासाठी त्यांनी ठरवलेलं आहे.
आधारवेल फाउंडेशन.
मित्रांनो, आपल्या सर्वांना तर फार उत्सुकता लागलेलीच आहे हे मला ठाऊक आहे, कारण की आपल्याला आपल्याला काही जर सरप्राईज जर म्हटलं तर आपल्याला लगेच कुतूहल लागतं की काय असेल बरं, काय असेल असं आपल्याला लगेच कुतूहल कुतूहल लागतं. आणि आपल्याला त्याचबरोबर हे पण आहे की आपल्यासाठी कोणीतरी काहीतरी देत आहे ह्याचे पण आपल्याला फार आनंद होत आहे. सर, मी तुमचे तिघांचेही फार फार आभार मानते व तुमच्या आधारवेल फाउंडेशनचेही फार फार आभार मानते की तुम्ही आमच्यासाठी काहीतरी सरप्राईज देत आहात आणि ते आमच्यासाठी फार उपयुक्त ठरणार आहे हे पण तुम्ही सांगत आहात. सर, तुम्ही असं म्हटलं आहे की आनंदाचं जे आमचं झाड आहे त्यातल्या जे जे छोटी छोटी फुलं आहेत त्यांना बहरण्यासाठी तुम्ही ते सरप्राईज देत आहात, हे ऐकून मला फार आनंद झाला, कारण की आम्ही ज्यामुळे प्रगत होऊ तेच जर काही साधन आम्हाला देत असाल तर ते आमच्यासाठी फार महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्याचबरोबर आमच्या विद्यार्थ्यांसाठी साठीही ते फार महत्त्वाचं ठरणार आहे. सर, मी पुनश्च एकदा तुमचे फार फार आभार मानते की तुम्ही आम्हाला पुनश्च एकदा भेट दिली व तुम्ही एकदा पुनश्च आम्हाला भेट दिली व तुमचे जे काही अमूल्य वेळ होतं ते तुम्ही आम्हाला दिलात. धन्यवाद.